शेतकरी बंधूंनो नमस्कार. बऱ्याच शेतकऱ्याचे फोन यायला लागले की हळद कशा प्रकारे लागवड केली पाहिजे व अंतर कसं ठेवलं गेलं पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचा विषय. तर आज पाहू शकता आपण आज हळद घेणारे यांची जवळपास किती एकर हळद आहे आपली? 5 एकर. 5 एकरामध्ये यांनी हळद लावलेली. ही हळद यांची हळद असते, टरबूज असते, वेगवेगळे प्रयोग हे शेतकरी करत असतात. तर यांचं उत्पन्न सुद्धा चांगलं असते. तर यांची आज लागवड करण्याची पद्धत आपण पाहू शकता. तर बाकीच्या शेतकऱ्या बंधूंनो, आता आपण पहा, यांनी 4.5 फुटाचे बेड पाडलेले आहेत. तर बेड पाडल्यानंतर हे जो आपण ज्याला बेड म्हणतो तो साधारणतः 2, ज्याला आपण सवान जो बेड असतो तो 2 फुटाचा आला पाहिजे. त्यानंतर या 2 ओळीतलं अंतर हे यांनी 1 फुटाचं ठेवलेलं आहे. म्हणजे हे झाड ते हे झाड 1 फुटाचं अंतर आहे आणि या कांडीपासून ते या कांडीपर्यंतचं अंतर थोडंसं जवळ, या कांडीपासून या कांडीचं अंतर 6 ते 7 इंच की 8 इंच, 6 ते 8 इंचच्या दरम्यान त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे 2 फुटाचा बेड असल्यामुळं इकडून अर्धा फूट जागा शिल्लक आहे आणि इकडून अर्धा फूट जागा शिल्लक आहे. नंतर माल जास्त लागण्यासाठी किंवा माल पोखवण्यासाठी जागा जी पाहिजे असते ती यांनी ठेवलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपलं लागवड करताना काही गोष्टी चुकतात. आपण हे बेड लहान पाडतो, जर लहान पाडलं तर आपलं हे अंतर कमी येते, कमी आल्यामुळं आपला माल उघडा पडते व इथं आपलं उत्पन्न कमी होण्याची शक्यता जास्त असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बेणं कशा प्रकारे ठेवलं पाहिजे हे शेतकऱ्याचे फोन येतात. तर आता आपण पाहू शकता कांडीची लांबी साधारणतः 6 ते 7-8 सेंटीमीटर लांब आहे आणि हे लेकरवाळ ज्याला आपण डोळे म्हणतो त्याचे 2-3 2-3 प्रत्येक बेण्याले डोळे आलेले आहेत. आता पाहू शकता. आणि असे जर काही शेतकरी बंधूंनो बेणं आपण एका ठिकाणी स्टोअर केल्यामुळे जर कोंब आले असतील तर शक्यतो कोंब मोडू देऊ नका, कोंब तर जशाल तसे जमिनीमध्ये लावा. त्याच्यानंतर बीज प्रक्रिया करूनच आपण लागवड केलेली पाहिजे. त्यासाठी आपण एक कीटकनाशक आणि बुरशीनाशकची बीज प्रक्रिया केली पाहिजे. त्याच्यानंतर जे बेसल डोस आहे, बेसल डोस जो आपण सुरुवातीचा घेतो त्यामध्ये नायट्रोजनयुक्त खतं घेतले नाही पाहिजे. म्हणजे आपण DAP सारखे खतं सुरुवातीला घेतले नाही पाहिजे, ते उगवणीनंतर टाकले पाहिजे. सध्या जे खतं टाकायचे त्यामध्ये आपण सुपर फॉस्फेट एकरी 3 ते 4 बॅग आपल्या जमिनीची अवस्था पाहून टाकली गेली पाहिजे. त्यानंतर निंबोळी 50 किलो चांगल्या कंपनीची, त्यानंतर आपण 4 किलो मायक्रोराजा आणि 4 किलो PSB हे चांगल्या कंपनीचं, तीनच गोष्टी टाकायच्या, मायक्रोराजा, PSB, निंबोळी आणि आपलं सुपर फॉस्फेट ह्या सुरुवातीच्या अवस्थेले. उगवल्यानंतर बाकीच्या गोष्टी आपण त्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट असतील, NPK असतील, हे खतं आपण समोरच्या डोसमध्ये देत असतो. त्यामुळे अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. धन्यवाद. पवन देशमुख.